आता हे पेशंट आहे, डिस्चार्ज करताय.
यांचा
कॉन्शियस आणि पेडे
काय नाव पाहिजे? कुठली तू? पूर्ण नाव सांग भाई. पुष्पा नितीन वाघ. ठीक आहे, ठीक आहे. हा ठीक आहे का? तुला बरं वाटतं ना आता? काय अडचण नाही ना?
डिस्चार्ज.
बरं ठीक आहे, धन्यवाद. मला बाकी सर इथले जेवढे पेशंट आहे तेवढे मला चेक करून द्या. डॉक्टर साहेब नमस्कार.
एक पेशंट आहे, इंजुरी आहे, डोक्याला मार आहे थोडा आणि दाताला मार आहे थोडा. हे टाके वगैरे टाकून केले.
बाई, तुझं नाव काय?
दर्शना.
बरं लागलं का?
हा.
घाबरू नको, अं, बरं होईल ते, वरचे वर येते. अं, डॉक्टरला विचारलं मी. हा ठीक आहे. तुला आता काय त्रास होतो बाई?
काय नाही साहेब.
गावात राहते का तू?
हा, आमचे गावचे आहे.
कुठले?
घाटाखाली.
हा बरं. काय नाव आहे तुझं?
मारुती वाघ.
मोठे नाव?
मारुती वाघ. मारुती श्रावण वाघ.
मारुती श्रावण वाघ. कुठल्या वाघ तू?
घाटाखाली.
कसं काय झाला अपघात?
गाडी पुढून आली.
कुठून आली आणि अचानक तुम्हाला ठोकलं, तो इथं लागलं,
हां. हां. हां, टाकं पडलं दातावर ते.
दात हलते. घाटाखालला कोणतं गाव?
कांबळे.
गावच्या बऱ्याचशा लोकांना मार लागलेले, काही डेड झाले आहेत, तरी अ, त्यांना न्याय मिळवून देण्याचा डॉक्टर साहेब आम्ही प्रयत्न करणार आहोत. तो आम्ही ज्या गाडीने अपघात केला त्याला आम्ही शोधतोय आणि त्यांना इथं उपचार करून त्यांची बिलं भरली पाहिजे, नाहीतर आम्ही त्यांच्या गाड्या पेटवल्याशिवाय राहणार नाही असा माझा विचार अ, गाडी मालकाला आहे. काळजी करू नको बाळा, तुला हा अत्यंत चांगल्या प्रकारचा उपचार तुम्ही चालवला आहे. अ, तुम्हाला मी धन्यवाद देतो की आपण अगदी अ, म्हणजे या ठिकाणी अ, काळजी घेतलेली आहे. अ, तो ड्रायव्हर अगदी अ, पिलेच्या नादामध्ये बोलतोय, खरं बोलतोय.
खरं बोलतो.
तर डॉक्टर साहेब, याची फक्त आता मेडिकल करा. तो मेडिकल रिपोर्ट आम्हाला द्या, कारण तो स्वतः सांगतो माझ्या गाडीमध्ये अ, मी एक देशी घेतली होती, त्यातली मी नाईन्टी पेलतो आणि नाईन्टी पेल्यामुळे ती देशी पेल्यामुळे उलटा पालटा झाला आणि ती गाडी जाऊन धडाकली. तर तुम्ही त्याचं तेवढं करा आणि उपचार करा. धन्यवाद सगळ्या डॉक्टरांना. चला चला. हा पांडुरंग का तुम्ही?
इम्प्लाशो.
हा हा ओळख मला ओळखलं बाय.
इम्प्लाशो.
ठीक आहे, काळजी करू नको. हा तू बरं होशील. हा आणि आपण अ, सगळे मला आधार कार्ड पाठवा. तो ड्रायव्हर आपण पेलेला आहे. अ, प्रत्येकाला नुकसान भरपाई मिळवून देण्याची जबाबदारी माझी आहे, कारण मी आता त्या ड्रायव्हरची मुलाखत घेतली, तो म्हणतो मी नाईन्टी पेलो, म्हणजे एक क्वार्टर आखी पेला. डॉक्टर साहेब, तुम्ही डॉक्टरने आम्हाला फक्त एवढंच त्याचं, कारण ह्या लोकांना त्या ती गाडी दूध दूध गाडी आहे, त्याच्यामुळे त्या इन्शुरन्स फुल असेल. बरोबर. हे प्रत्येक माणसाला पन्नास ते साठ माणसांना नुकसान भरपाई मिळाल्याशिवाय मी हटणार नाही, नाहीतर मी त्या पोलीस स्टेशनला ती गाडी पेटवून देणार. घाबरू नको हा. काय तो कोण आहे बरोबर?
आम्ही साहेब.
काय रे?
काय नाही, कळालं.
इकडं अजून कोण आहे?
इकडे.
हे एक आहे, हे एक आहे.
हे हे तुला काय लागलं बाय?
हा, एक आहे. हे आपले केळेवाले.
मुका घाबरू नका, डिस्चार्ज घ्या. तुम्हाला मी वादळ तुमच्या पाठीशी आहे. हा, बिलकुल नाही. मी त्या गाडीवाल्याचा बेत बघतो.
इकडे इकडे. हे आपले निमगिरवाले.
तुझं कोण आहे? म्हणजे काय कुठे लागलं तुला? मुक्का मार आहे. हा हा कुठे आलते तुम्ही? किती बाय होते आपल्या निमगिरच्या बाहेर?
दहा होत्या.
दहा बाहेर. ही महिला आमच्या निमगिर गावची आहे. खरं तर आता यांना मुक्कामारी एवढा आहे तर आमची मागणी अशी राहील डॉक्टर साहेब का यांना वर्ष वर्षाचं खरं तर त्या ठिकाणी नुकसान भरपाई द्यावं लागणार आहे, कारण मेडिकल ग्राउंड द्यावं लागेल.
आणि मेडिक्लेम
आणि यांना आता कामं जाता येणार नाही, कोणाचा हात फ्रॅक्चर, कोणाचा पाय फ्रॅक्चर. तर या बायांना हा जो कोण हरामखोर त्या दूध गाडीवाला मालक आहे त्यांनी या लोकांचा या साठ लोकांना एक वर्षाचा मजुरी द्यावा अशी मी मागणी करणार आहे पोलीस स्टेशनला. कारण आता मी त्या ड्रायव्हरची मुलाखत घेतली, तो तो मी एक क्वार्टर आणली होती आणि आता सुद्धा तो बोलताना व्हिडिओमध्ये नशेमध्ये आलेले.
नशे.
मी सगळे पुरावे गोळा करतोय आणि मी आता पोलीस स्टेशनला जातोय. तुम्ही काय कोणी घाबरू नका, मी मी तुमच्या मी तुमच्या पाठीशी आहे. आपण बाय आहेत ना, काळजी करू नका, मी आहे ना, तुम्ही काळजी करू नका. त्याला तो त्याच्या गुन्ह्यांना मरण, कायद्यानं मरण. आता पोलिसांना माझा एवढाच सांगणे तर तुम्ही तो मालक ही बिलं घेण्यासाठी इथं आला पाहिजे. सगळ्यांनी बिलं बिलं व्यवस्थित ठेवा. मेन आम्हाला जे पाहिजे तो ड्रायव्हर, ड्रायव्हरने आपल्या मीडियामध्ये कबुली दिली का मी मंचरला एक क्वार्टर घेतली देशी आणि ती मी बिगर पाणी टाकता पेलो आणि त्याच्यामुळे माझ्याकडून अपघात झाला. नशीब चांगला आपल्या आया बहिणींचा काही पन्नास साठ माणसा जागेवर खलास झाली असती. डुंबारवाडीच्या वळणावर मी तिथं पंचनामा केला, तिथं इतकं भयानक अपघात येतो तर ती गाडी पलटी झाली, दोन केसेस घाटा खाल्ल्या, जागेवर मृत्यू झाला. त्यांना सुद्धा तिथून मी अँब्युलन्स करून ती डेड बॉडी मी कोकणामध्ये पोहोच करणार आहे. ज्यांना ज्यांना मदत लागेल ती निश्चितपणे आपण करू. त्या कात्रजच्या मालकाचा मी निषेध करतो की त्यांनी जी माणसांना लागलाय त्यांना उपचार करण्यासाठी इथे यावा. जर तो आला नाही, बिलं दिली नाही, आम्ही तर इन्शुरन्स घेणारच, पण त्याची गाडी मात्र आम्ही जाळल्याशिवाय राहणार नाही.